सुप्रभात. संस्कार भारतीचं हे पुणे केंद्र आहे. आज मंगळवार बावीस डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे भारतीय सौर एक शार्वरी नाम संवत्सर शालिवाहन शके एकोणीसशे बेचाळीस, मार्गशीर्ष महिना, शुक्ल पक्ष, अष्टमी तिथी. आजचा विचार: तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ परत कधीच येत नाही. यानंतर ऐकूया चिंतन. सादरकर्त्या अश्विनी कुलकर्णी. आयुष्यात दोन व्यक्तींची खूप काळजी घ्या. एक, तुम्ही जिंकताना स्वतः आयुष्यभर हरत राहिले ते तुमचे वडील, आणि दुसरे म्हणजे तुमच्या हरण्याला सतत जिंकणं मानत आलेली ती तुमची आई.
नमस्कार. आज आपण परिचय करून घेणार आहोत दारासुरमच्या ऐरावतेश्वर मंदिराचा. तामिळनाडूमध्ये दारासुरम या ठिकाणी एक अत्यंत अद्भुत आणि रहस्यमय कहाण्या असलेलं अत्यंत सुंदर असं ऐरावतेश्वर मंदिर आहे. सगळ्या जगात प्रसिद्ध असलेलं बृहदीश्वर मंदिर आणि त्याच्याजवळच हे आहे दारासुरमचं मंदिर. तळापासून गाभाऱ्यावरच्या कळसाची उंची साधारण पंच्याऐंशी फूट इतकी आहे. या मंदिरावर अत्यंत सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. मुख्य मंडपाचं शिखर, भिंती, प्रवेशद्वार सर्वत्र अतिशय सुंदर कोरीवकाम दिसतं. मुखमंडपाच्या पायऱ्या चढून आपण आत गेलो की बाजूच्या भिंतींवर नक्षीदार देवकोष्ठांमध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती आहेत. पद्म आणि शंखनिधी इथे यक्षरूपात स्वागत करतात. मुख्य मंडपातले स्तंभ वेगवेगळ्या नक्षीकामांनी सजलेले आहेत. त्यांच्यावर वेलींची रचना अशी काही केली आहे की कलाकाराची कल्पकता म्हणजे काय हे इथे गेल्यावरच आपल्या लक्षात येतं. इथल्या सर्व मानवी आणि दैवी प्रतिमा संगीत, नृत्य आणि वाद्यवादनामध्ये मग्न आहेत. छतावरही वेगवेगळे सुंदर वाद्य वाजवणारे नर्तक आहेत. पुढे गाभाऱ्याकडे जाताना देवी सरस्वती, संत कन्नप्पा, हात जोडलेला नंदिकेश्वर, रत्नकलश, कमळाच्या आसनात बसलेली देवी अशा मूर्ती दिसतात. जसं जसं गाभाऱ्याजवळ जावं तसं शिल्पकाम कमी होत जातं. गाभाऱ्याच्या द्वारपालांकडे आपण बघितलं की जरा धडकीच भरते, कारण चांगले रागीट आणि बलदंड द्वारपाल आहेत. त्यांचे सुळे ओठांच्या बाहेर आलेले आहेत आणि चार हातांपैकी एकाने ते तर्जनी मुद्रा दाखवून आपल्याला धाक दाखवत आहेत.
डावीकडे सहा हातांचा शिवपुत्र कुमार म्हणजे कार्तिकेय दाखवलेला आहे. मुख्य मंडपात अनेक देवकोष्ठांमधल्या मूर्ती जरा जागेवर नाही आहेत, सध्याच्या काळात गायब झाल्या आहेत, तरी ज्या काही शिल्लक आहेत त्यातून चोळ राजघराण्याच्या काळातल्या कुशल शिल्पींचा अभ्यास, त्यांची कला याची आपल्याला कल्पना येते. इथली अर्धनारीश्वराची मूर्ती एकमेवा द्वितीय ठरेल. आठ हातांची तीन मुखांची ही मूर्ती आहे, चतुर्मूर्ती आहे. इथे अगस्त्य मुनी सुद्धा आपल्याला दिसतात मूर्तीच्या रूपात. नृत्यमग्न मार्तंड भैरव म्हणजेच अघोर भैरव आहे, अघोर वीरभद्र आहे, शरभ रूपातला शिव आहे, स्थानक गणेश, दक्षिणामूर्ती, लिंगोद्भव शिव, अष्टभुजा दुर्गा इथे दिसते. पाश अंकुश घेतलेली भुवनेश्वरी देवी पण मूर्तीमध्ये आपल्याला इथे दिसते. त्रिपुरांतक शिव आहे, भुजंग त्रासित नृत्य करणारा शिव, सहा हातांचा भैरव, तीन मुख आणि चार हातांची महेश मूर्ती, अशा सर्वच मूर्ती बसाल्ट दगडात कोरलेल्या आहेत. आणि मंदिर मात्र टणक अशा ग्रॅनाइट दगडामध्ये घडवलेलं आहे. शैव परंपरेतल्या संतांच्या मूर्तींची तमिळमध्ये नावं दिलेली आहेत. आतल्यापेक्षाही अप्रतिम मूर्ती, बारीक नक्षीकाम बाहेरच्या भिंतीवर आहे. हा मुख्य मंडप गजरथाप्रमाणे घडवलेला आहे, म्हणजे हत्तींचा रथ. हे मंदिर म्हणजे जणू काही एक रथ आहे आणि हत्ती तो ओढत आहेत असा आभास निर्माण होतो. मंदिराच्या आवारात वेगवेगळे मंडप आहेत, त्यातला नृत्य मंडप सहज ओळखता येतो. भरतनाट्यम नृत्यातल्या मूलभूत अशा एकशे आठ मुद्रा इथे दाखवल्या आहेत. नृत्य मंडपाचं छत नृत्यमग्न शिवाच्या प्रतिमेने सजवलं आहे आणि स्वतः भगवान विष्णू इथे मृदंग वाजवताना दाखवला आहे. शिव हा तर नृत्य करणारा एकमेव देव, त्याच्या नृत्याचे वेगवेगळे अर्थ अभ्यासकांनी काढले आहेत. पुढे शैव परंपरेतला गणेशही नृत्य करताना दाखवला जाऊ लागला. मात्र कलांचा अधिष्ठाता शिव असल्याचं सर्वच ग्रंथांमध्ये म्हटलं आहे. नटराज सभा, नृत्यमंडप, नाट्यमंडप अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखल्या जाणाऱ्या या मंडपापुढे यागशाळा आहे. इथे यज्ञयाग केले जातात. यापुढे देवदेवतांच्या मूर्ती आहेत. यातच राजा आणि राणीची सुद्धा प्रतिमा आहे. हे मंदिर उभारणारा राजा चोळ घराण्याचा वीर राजेंद्र हा होता आणि त्याची राणी यांचीही प्रतिमा आहे. हा वीर राजेंद्र म्हणजेच राजराजा द्वितीय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जगप्रसिद्ध असं बृहदीश्वर मंदिर तंजावरला आहे आणि ते बांधणारा जो राजा होता त्याचं नाव होतं राजराजा चोळ. त्यांचा नातू म्हणजे वीर राजेंद्र.
राजराजा चोल यांनी मंदिर बांधलं बृहदीश्वराचं तंजावरला. त्यांचा मुलगा राजेंद्र यांनी गंगा नदीपर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला आणि स्वतःला गंगईकोंड अशी पदवी घेतली. त्या गंगईकोंड राजेंद्र यांनी सुद्धा वडिलांसारखेच खूप सुंदर इमारती आणि मंदिरं बांधली. गंगईकोंड चोलपुरम नावाचं शहर त्यांनी वसवलं आणि तिथे त्याच नावाचं म्हणजे गंगईकोंड चोलपुरम या गावात खूप सुंदर मंदिरही बांधलं. दारासुरम गावाचं नाव पूर्वी होतं राजराजापुरम. त्याची एक सुंदर गोष्ट आहे. बृहदीश्वर मंदिर बांधून शिखर उभं राहिलं, आता राहिली फक्त वरची स्तूपिका. दक्षिण भारतीय मंदिरांमध्ये शिखरावरती एक गोल दगड दिसतो, त्याला स्तूपिका असं म्हणतात. आपल्याकडे कसा आवळ्याच्या आकाराचा आमलक असतो, त्याच्याऐवजी तिथे असणारा जो दगड आहे त्याचा आकार थोडा वेगळा असतो. कळसावर जो दगड लावतात तो, त्याला स्तूपिका म्हणतात. आता ह्या स्तूपिकेसाठी दगडाचा शोध सुरू होता. एकसंध आणि गोलाकार दगड पाहिजे, शिवाय मंदिराचा दगड जे आहेत त्या दगडांसारखाच रंग त्याचा असला पाहिजे. आता अख्खं मंदिर उभं करून झालं आणि हवा तसा दगड काही सापडेना. सैनिक शोध घेत होते. फिरता फिरता एका गावात आले. गावकरी जमले, चौकशी झाली आणि कोणीतरी म्हणालं, हो हो, असा दगड आहे आमच्या गावात. मग कुठे कुठे चला दाखवा असं म्हणत सैनिक त्यांच्या मागे जाऊ लागले. गावाचे प्रमुख म्हणजे ग्रामणी. हे ग्रामणी त्यांना एका घरासमोर घेऊन आले. अम्मा, पार्वती अम्मा आहे का घरात अम्मा? ग्रामणींनी आवाज दिला. हो आले आले. ग्रामणीजी तुम्ही या, बसा ना. काय विशेष? आणि हे सैनिक, काय झालं काय ग्रामणीजी? म्हाताऱ्या पार्वती अम्माला ग्रामप्रमुखांनी बृहदीश्वर मंदिराबद्दल माहिती सांगितली. अम्मा, तुझ्या गोठ्यातली ही भली मोठी शिळा दे त्यांना, कळस बसवतील ते मंदिरावर. वा वा, अहो हे तर माझं परमभाग्यच म्हणायचं. पण त्याआधी मला महाराजांना भेटायची इच्छा आहे. पार्वती अम्माची इच्छा लगेच पूर्ण झाली. तिला सैनिक उचलून घेऊन गेले प्रत्यक्ष राजराजा चोल यांच्या दरबारात. हिऱ्या माणकांनी सजलेल्या भव्य सिंहासनावरून उठून राजराजा झटकन पार्वती अम्मासमोर हात जोडून उभे राहिले. अम्मा, आपल्या या भव्य मंदिरासाठी तुमच्या गोठ्यातली शिळा द्यावी अशी मी विनंती करतो. महाराज, अहो आपण राजा आहात. या राज्यातली जमीन, आम्ही सर्व सगळं काही आपलंच आहे. आमच्या श्वासांवर सुद्धा तुमचाच हक्क आहे, कारण आमचं सुख समाधान आणि संरक्षण यासाठी आपण झटत असता. मी ती शिळा देते, पण एक अट आहे महाराज.
बोला अम्मा, काय पाहिजे आपल्याला? मागाल तितकं धन देतो, हवं तर हा राजप्रासाद. अरे हे काय बोलताय महाराज? देवाच्या कामासाठी मी धन घेईन का? मला धन नको. खरं म्हणजे मला काहीच नको. देवाने दिलंय ते अगदी पुरेसं आहे महाराज. पण असंच एक सुंदर आणि भव्य मंदिर आपण माझ्या गावात उभं करावं अशी माझी विनंती आहे. पार्वती अम्माच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर एक आगळंच तेज होतं. तिची मागणी ऐकून तर महाराज राजराजा चोल फारच प्रसन्न झाले. अम्मा, तुम्ही धन्य आहात. अशा माता जिथे आहेत ते राज्य कधीच लयाला जाणार नाही. आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या गावात भव्य मंदिर नक्की उभारलं जाईल. सम्राट राजराजा चोल यांच्या पदस्पर्शाने त्या लहानशा गावाचा कायापालट झाला. परिसराला राजराजा चोल यांचा परिसस्पर्श झाला. गावाचं नाव ठेवलं राजराजापुरम. कामं सुरू होती. बृहदीश्वर मंदिर भरतखंडाच्या धर्म, अध्यात्म, विद्याभ्यास, कला आणि संस्कृतीचा मानदंड ठरलं. आज तागायत भारतीय कलाविश्वाचा राजा म्हणून बृहदीश्वर मंदिराचा मान मोठा आहे. ती म्हातारी पार्वती अम्मा कधीच निवर्तली. महाराज राजराजा कैलासवासी झाले. त्यांचा पुत्र राजेंद्र गंगेपर्यंत राज्य जिंकून एक महान सम्राट म्हणून सगळीकडे नावाजला गेला. आपल्या पित्याच्या वचनाची आठवण त्यालाही होतीच. राजराजापुरमसाठी त्याने वेगवेगळ्या योजना आखल्या, तरतुदी केल्या, पण मंदिर उभारण्याचं काही जमलं नाही. महाराज राजराजा यांचा नातू गंगईकोंड राजेंद्र यांचा मुलगा वीर राजेंद्र यांनी आपले आजोबा आणि आपल्या पित्याचं अपूर्ण राहिलेलं काम हाती घेतलं. अद्वितीय मंदिर उभारलं ऐरावतेश्वराचं. इंद्राचं वाहन ऐरावत यांनी महादेवाची आराधना या ठिकाणी केली अशी श्रद्धा निर्माण झाली आणि ऐरावताच्या भक्तीचं स्मरण म्हणून या देवाला नाव पडलं ऐरावतेश्वर. इथे दोनशे अठ्ठावीस फूट लांबी रुंदीचं कुंड आहे. त्यात कावेरी नदीचं पाणी येतं. इथे यमराजांनी स्नान केलं तेव्हा त्यांची पीडा दूर गेली झाली असं मानलं जातं आणि त्यामुळे या कुंडाला यमतीर्थ असं नाव पडलं. ऐरावतेश्वर मंदिराच्या भोवती भक्कम तटबंदी आहे, चांगली दहा फूट रुंद. या मजबूत भिंतीवर बसलेल्या नंदींच्या प्रतिमा कोरल्या आहेत. पल्लव घराण्यानी महाबलीपुरमला समुद्रकिनाऱ्यावर तटमंदिर बांधलं आहे. त्या तटमंदिराच्या भोवतीसुद्धा अशाच प्रकारच्या नंदींची रचना केलेली आहे. दुर्दैवाने दोन्ही ठिकाणच्या बऱ्याच नंदी प्रतिमा भग्न अवस्थेत आहेत, काही गायब झाल्या आहेत.
तर या रुंद भिंतीतून पाण्याच्या पन्हाळी निघतात, यातून पूर्वी पाणी पडत असे. संपूर्ण मंदिर जणू तळ्यातच असल्याचा भास निर्माण होत होता. गाभाऱ्यातल्या शिवलिंगाच्या अभिषेकाचं पाणी गोमुखातून उत्तर दिशेने बाहेर येतं. या गोमुखाच्या खाली यक्षप्रतिमा कोरलेल्या आहेत. बृहदीश्वर मंदिरातही असेच गोमुख तोडणारे यक्ष आहेत. या बाजूला आवारात चंडिकेश्वराचं मंदिर आहे. बृहदीश्वर मंदिरातही अशीच रचना आहे. या आवारात चोळ आणि पांड्य घराण्याच्या वेगवेगळ्या शासकांचे शिलालेख आहेत. चोळ घराण्याच्या काळात या मंदिरात जी चित्र काढली गेली त्यांचे काही रंग खराब झाले किंवा थोडे फिके पडले, त्याच्यावर पांड्य घराण्याच्या काळामध्ये पुन्हा रंगकाम केलं गेलं. ऐरावतेश्वराच्या मुख्य मंदिरासमोर एक छोटा मंडप आहे. त्याला तीन पायऱ्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी या पायऱ्यांवर चापट मारली तर वेगवेगळ्या पट्टीतले सप्तसूर निघतात. आज मात्र या पायऱ्यांपर्यंत आपण जाऊ शकत नाही. सारखं वाजवून लोकांनी पायऱ्या खराब करू नयेत म्हणून प्रशासनाने हा उपाय केला आहे. या आवारामध्ये एकशे आठ शैव संतांच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्यावर त्याची नावंसुद्धा कोरलेली आहेत. इथल्या शिवलिंगाची पूजा राजराजेश्वर उदयार या नावाने केली जाते. जवळच देवीचं मंदिरसुद्धा आहे आणि ते या मुख्य मंदिराच्या समकालीन आहे. उल्लेखनीय आहेत त्या इथल्या नृत्यमुद्रा, नर्तक आणि वादकांची शिल्प. चोळ राजघराण्याच्या काळामध्ये वेगवेगळ्या कलांना उदार आश्रय दिला गेला. दारासुरमच्या नंतरच्या काळात घडवलेल्या काही मंदिरांमध्ये सुद्धा अशा अप्रतिम नृत्यमुद्रा आपल्याला दिसून येतात. दारासुरमच्या ऐरावतेश्वर मंदिरावरच्या शिल्पांचे विषय हे बोरोबुदूर आणि प्रंबानन या इंडोनेशियातल्या शिल्पांशी अगदी मिळते जुळते आहेत. त्यात वेगवेगळे श शैव संत आहेत, नंतर मंदिरांच्या प्रतिमा आहेत, भरपूर मासे असलेली तळं किंवा नदी, शिंपले, पाण्यातले वेगवेगळे जीव, मगरी वगैरे असे कोरलेले दिसतात. राजा, राजपरिवारातले सदस्य, छत्री घेतलेले ब्राह्मण गुरुजी, ऋषी यांची शिल्प बोरोबुदूर आणि प्रंबानन या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतात. ही दोन्ही मंदिरं ऐरावतेश्वराच्या आधी घडवली गेली. Indonesia, Java, Cambodia, Sumatra, Bali अशा आग्नेय आशियातल्या बेटांवर राजराजा चोळ आणि राजेंद्र चोळ यांनी विजय मिळवले. हिंदू धर्माची ओळख तिथल्या लोकांना करून दिली. त्यांना भारतीय विचार, तत्त्वज्ञान, जीवनशैली, संस्कृती यांची ओळख घडवली. त्यांच्या प्रथेनुसार त्या भागातल्या म्हणजे आग्नेय आशियातल्या सगळ्या बेटांवर मंदिरं घडवण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आपले कलाकार इंडोनेशियाला जाऊन शिल्पकला शिकवून आले असणार आणि म्हणूनच या दोन्ही ठिकाणच्या शिल्पांमध्ये, त्यातल्या विषयांमध्ये लक्षणीय साम्य आपल्याला दिसून येतं. असं हे अद्भुत ऐरावतेश्वर मंदिर. चोळ राजघराण्यानी भारतात जणू सुवर्णयुग निर्माण केलं. केवळ धनसंपत्ती आणि सत्तेची लालसा त्यांनी ठेवली नाही, तर समुद्रापार विजय मिळवून भारतीय नीतिमूल्य, विचार आणि संस्कृतीचा प्रसार प्रचार केला. इथे सुद्धा सगळ्या कलांना अगदी सढळ हस्ते राजाश्रय दिला. भरतनाट्यम नृत्यशैली चोळ राजघराण्याच्या काळात बहरली. नृत्याला मंदिरात स्थान देऊन या चोळ राजांनी नर्तकांचा सामाजिक दर्जा उंचावला. हाच वारसा पुढे अनेक राजघराण्यांनी, राजांनी जपला. आपल्या कार्याने मानदंड प्रस्थापित करणाऱ्या आणि इतिहासात मानाचं स्थान मिळवणाऱ्या चोळ घराण्याच्या कलाप्रेमाचा आणि त्यांच्या पराक्रमाचा वारसा सांगणारं असं हे ऐरावतेश्वर मंदिर दारासुरमचं नक्कीच बघायला गेलं पाहिजे. धन्यवाद.